श्रीगोंदा babanrao pachpute यांचा एक हाती राजकीय बालेकिल्ला. पाचपुते म्हणतील तो पक्ष इतकी त्यांची मतदारसंघावरची घट्ट पकड. मात्र आजारपणाच्या कारणामुळे सध्या त्यांचे सुपुत्र vikramsinh pachpute हे भाजपच्या तिकिटावर निवडणूक रिंगणात आहेत. विरोधात आहेत त्या शिवसेना ठाकरे गटाच्या anuradha nagvade. पण निवडणूक अगदी तोंडावर आलेली असताना vikramsinh pachpute यांनी राजकारणाचा सोंगट्या फिरवत निवडणुकीचं वारं आपल्या बाजूने फिरवून घेतले. प्रचारापासून ते ग्राउंडवरच्या पॉलिटिक्स पर्यंत भाजपच कसं फुलेल याची पुरेपूर काळजी घेतली जाते. श्रीगोंद्यात ठाकरेंची मशाल बॅकफुटला जाण्याची कारणं नेमकी काय आहेत? उमेदवारी खेचून आणण्यापासून ते प्रचार सभांच्या झंझावातातही पाचपुतेच कसे फ्रंटला राहिलेत, त्याचीच ही इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. श्रीगोंदा हा अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वाधिक हाय व्होल्टेज मतदारसंघ. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते बबनराव पाचपुते यांचा हा तसा बालेकिल्ला राहिलाय, आजही आहे. या ठिकाणी पक्षापेक्षा पाचपुतेंना अधिक मानलं जातं. यावरून मतदारसंघातील पाचपुते पॉवरची आपल्याला कल्पना येऊ शकते. मात्र प्रकृती स्वास्थ्याच्या कारणामुळे babanrao pachpute यांनी निवडणुकीतून माघार घेत आपल्या मुलाला विधानसभेसाठी पुढे केले. खरं तर babanrao pachpute यांना मानणारा एक मोठा गट मतदारसंघात आहे. यामुळे babanrao pachpute देतील तोच उमेदवार पुन्हा आमदार करू अशी वातावरण निर्मिती आधीच मतदारसंघात तयार झाली होती. मात्र बबनराव पाचपुतेंकडून ज्या नावाचा आग्रह धरला जात होता त्या vikramsinh pachpute यांना तिकीट न मिळता त्यांच्या पत्नी pratibha pachpute यांना उमेदवारी देण्यात आली. अर्थात यानंतर पाचपुते गटात बरीच खळबळ माजली. कार्यकर्त्यांची प्रचंड अस्वस्थता आणि श्रीगोंदा मतदारसंघातील पाचपुते या ब्रँडचं वलय पक्क ठाऊक असल्यानं त्यांना अपेक्षित आशा म्हणजेच vikramsinh pachpute यांच्या नावावर उमेदवारीचा शिक्का पडला. तेव्हापासून ते आजच्या दिवसापर्यंत पाचपुत्यांच्या पुढच्या पिढीने प्रचाराचा असा धुराळ उडून दिलाय जणू आमदारकीचा गुलाल आपल्याला फिक्स आहे. तसं बघायला गेलं पाचपुते हे जिल्ह्यातील मोठं प्रस्थ, संस्थापक जाळं, स्थानिक स्वराज्य संस्थांवरील एकहाती वर्चस्व आणि तालुक्याच्या आर्थिक नाड्या पाचपुत्यांच्या हातात असल्यानं त्यांचा इथे राजकीय कार्यक्रम म्हणजेच वन मॅन शो आर्मी असा असतो. निवडणूक येतात होतात, पण इथले आमदार काही केल्या हलत नाहीत, ते म्हणजे babanrao pachpute. मागील काही वर्षांपासून खरं तर पाचपुते कुटुंबाचा आर्थिक, सामाजिक, राजकीय डोलारा हा पूर्णपणे त्यांचे सुपुत्र vikramsinh pachpute हे आपल्या खांद्यावर सक्षमपणे पेलतायत. परिक्रमा शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी तरुणांची मोठी फळी जोडून ठेवली आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणि शेतीमातीच्या अनेक प्रश्नांवर केलेल्या आंदोलनांमुळे बबनरावांचा वारसदार सोबतच आपली स्वतंत्र पॉलिटिकल आयडेंटिटी देखील त्यांनी निर्माण केली आहे. अर्थात आता विधानसभेचा आलेला चान्स काही केल्या सोडायचा नाही, पॉलिटिकल लिगसी अशीच पुढे चालू ठेवायची, यासाठी vikramsinh pachpute आपल्या संपूर्ण ताकदीनिशी आता मैदानात उतरलेत. विरोधकांकडे कोणतेही व्हिजन नाहीये. जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात सर्वाधिक निधी श्रीगोंदा मतदारसंघात आणलाय. पाचपुते परिवाराकडून होत असलेल्या श्रीगोंद्याचा विकास रोखण्यासाठीच विरोधक एकत्र आले आहेत अशा परखड शब्दात ते प्रचारातून भूमिका मांडतायत. त्यात अर्थात यंदाही श्रीगोंद्याची निवडणूक बहुरंगी आहे. श्रीगोंद्यामध्ये यंदा तिरंगी लढत होणार आहे, त्याचा फायदा पाचपुते यांना होतोय असं अनेक राजकीय विश्लेषकांचं सुद्धा म्हणणं आहे. तर दुसऱ्या बाजूला विरोधक केवळ विरोधकासाठीच आहेत हे नरेटिव्ह देखील त्यांनी सेट करण्यात मतदारसंघात यश मिळवले. थोडक्यात श्रीगोंद्यात सध्या vikramsinh pachpute विरुद्ध संपूर्ण विरोधक असं काहीसं चित्र असून विरोधात कुठला चेहरा नाहीये हे वारंवार ते बिंबवण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे सद्यस्थितीत तरी पाचपुते यांची आमदारकी सेफ आहे असं म्हणायला हरकत नाहीये. पाचपुते येणाऱ्या तेवीस तारखेला आमदारकीचा नवा विक्रम करतायत का? पाचपुत्यांच्या जवळपास जाणाऱ्या विरोधातील नाव कोणतं असू शकतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.